खारेपाटण येथे दिव्यांग बांधवांचा विभागस्तरीय मेळावा पडला पार. खारेपाटण येथे महात्मा गांधी सेवा संचलित जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र सिंधुदुर्ग व सिंधुदुर्ग साई कृपा अपंग शक्ती बहुउद्देशीय शिक्षण संस्था कसाल आणि खारेपाटण ग्रामपंचायतीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या दिव्यांग बांधवांचा विभागीय मेळावा संपन्न झाला. खारेपाटण प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सभागृहात संपन्न झालेल्या या मेळाव्याला खारेपाटण सरपंच प्राची इसवलकर यांनी अध्यक्षपद भूषविले, तर चिंचवली गावचे सरपंच अशोक पाटील, शिडवणे गावचे सरपंच रवींद्र शेटे, वायंगणी गावचे सरपंच प्रताप पवार, वारगाव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच एकनाथ कोकाटे, खारेपाटण ग्रामपंचायत सदस्या क्षितिजा धुमाळे, मनाली होणाळे, दक्षता सुतार, अमिषा गुरव, जयदीप देसाई, किरण कर्ले, पत्रकार संतोष पाटणकर, खारेपाटण सोसायटीचे संचालक विजय देसाई, खारेपाटण शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष भाऊ राणे, खारेपाटण प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रिया वडाम, खारेपाटण ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी विशाल वरवडेकर, खारेपाटण एकता दिव्यांग बांधव संघटनेचे अध्यक्ष राजा गुरव आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन दिव्यांग संस्थेचे अध्यक्ष अनिल शिंगाडे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी खारेपाटण सरपंच प्राची इसवलकर यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. या मेळाव्याला अनिल शिंगाडे यांनी मौलिक मार्गदर्शन केले. जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र सिंधुदुर्ग व सिंधुदुर्ग साई कृपा अपंग शक्ती बहुउद्देशीय शिक्षण संस्थेच्या वतीने प्राची इसवलकर यांचा सत्कार केला. No. 1 Nirdhar News, Kharepatan.